vasaivirar महापालिकेत बहुजन विकास आघाडीने एकाहत्तर जागांसह स्पष्ट बहुमत मिळवले असले तरी भाजपने ऑपरेशन लोटस राबवून बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक फोडण्याची तयारी सुरू केली असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात व्यक्त केली जाते. याबाबत भाजपाचे आमदार राजन नाईक यांनी जनतेचा कौल आम्हाला मान्य असून आम्ही विरोधी बाकावर बसण्यास तयार असल्याचं सांगितलं आहे. मात्र बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी मात्र या चर्चेचा खरपूस समाचार घेतला आहे. असले धंदे करू नका अशा भाषेत भाजपला इशारा देत माझा एकही नगरसेवक फुटणार नाही असा विश्वास व्यक्त केला. vasaivirar महापालिकेच्या एकशे पंधरा जागांसाठी झालेल्या निवडणुकीत बहुजन विकास आघाडीने सत्तर जागा मिळवल्या तर काँग्रेसने एक जागा मिळवून बहुमत प्राप्त केले आहे. मात्र भाजपाने बहुजन विकास आघाडीचे नगरसेवक फोडण्यासाठी ऑपरेशन लोटस सुरू केल्याची चर्चा होत आहे. बहुजन विकास आघाडीचे काही नेते भाजपच्या संपर्कात असून या नेत्यांना हाताशी धरून ही खेळी करण्याचा भाजपचा प्रयत्न असल्याची चर्चा सुरू आहे. राजकारणात काहीही होऊ शकते असे सूचक विधान भाजपचे काही पदाधिकारी करत आहेत. हितेंद्र ठाकूर यांनी मात्र ही भाजपने सोडलेली पुडी असल्याचं सांगितलं. आधीच जनतेने धडा शिकवला आहे, नाही ते उद्योग करू नका अन्यथा लोक तोंडात शेण घालतील असा इशारा ठाकूर यांनी भाजपला दिला. माझा एकही नगरसेवक कुठेही जाणार नाही असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
महापौर आता ज्यांची सत्ता असेल त्यांचा महापौर असेल, ज्यांचे जास्त नगरसेवक त्यांचाच महापौर बसणार आहे. आम्ही जनतेने दिलेला कौल आम्ही त्याचा प्रामाणिकपणे स्वीकार करतो, सर्व मतदारांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि आम्ही विरोधी पक्षाची आमची जी भूमिका आहे ती आम्ही चांगल्या प्रकारे एक आदर्श विरोधी पक्ष म्हणून आम्ही काम करू. जनतेच्या पैशाचं, जनता करपरी पैसे जो भरते त्यांचं रक्षण आम्ही करू असं या निमित्ताने विश्वास देतो.
लोकांनी धडा शिकवलाय तुम्हाला ऑलरेडी. आता हे नाही ते धंदे करत बसले तर शेण घालतील लोक तुमच्या तोंडात, एवढंच सांगतो. यावेळी एक जागा होती त्यावेळी तुमचा आमदार नव्हता, खासदार नव्हता. आज सगळे आहेत ना तुमचे, आज सगळे आहेत ना. आणि एवढा जोर मारून शेवटी आमचेच उधार घेतले ना उमेदवार, पण उमेदवार तर आमचेच उधार घेतले ना.